नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी छोटीशी आणि प्रेरणादायी कथा घेऊन आलेली आहे. कथा आवडली तर कथेला नक्की लाईक करा. एक व्यक्ती आयुष्यातील सर्वच गोष्टींनी निराश झाला होता. लोक त्याला मनूस म्हणून हाक मारायचे. तेव्हा एक विद्वान पंडित त्याला म्हणाला, तुझे भाग्य अमुक एका पर्वतावर झोपलेले आहे. तू तिथे जाऊन ते जागवलेस तर ते तुझ्यासोबत येईल आणि तुझं नशीब उजळेल. बस मग काय, तो माणूस आपले झोपलेले भाग्य जागवण्यासाठी निघाला. त्याला रस्त्यात एक जंगल लागलं. एक वाघ त्याच्यावर झडप घालू लागला. तेव्हा तो म्हणाला, भाऊ, मला खाऊ नकोस. मी माझं झोपलेलं भाग्य जागवायला चाललोय. वाघ म्हणाला, ठीक आहे, पण जर तुझं भाग्य जागलं तर माझी एक समस्या आहे, तिचं उत्तर घेऊन ये. मी कितीही खाल्लं तरी माझं पोट भरत नाही. मला कायम भूक लागलेली असते. तो म्हणाला, ठीक आहे. आता पुढे जाताना तो एका शेतकऱ्याच्या घरी पोचला. रात्री मुक्कामादरम्यान जेव्हा त्याने आपलं ध्येय सांगितलं तेव्हा शेतकरी म्हणाला, माझाही एक प्रश्न आहे. माझ्या शेतात मी कितीही मेहनत केली तरी पीक येत नाही. माझी एक लग्नासाठी योग्य मुलगी आहे, पण परिस्थितीमुळे तिचं लग्न जमत नाही. तुझ्या भाग्याला हे विचारून तर उत्तर घेऊन ये. ठीक आहे, तो माणूस म्हणाला. थोडं पुढं गेल्यावर तो एका राजाच्या दरबारात पोचला. रात्रीच्या जेवणानंतर जेव्हा राजाने त्याचं कारण विचारलं, तो म्हणाला की मी माझं भाग्य जागवायला चाललोय. राजा म्हणाला, माझं राज्य कितीही शहाणपणाने चालवलं तरी अराजकता कायमच असते. माझ्या या अडचणीचं उत्तर घेऊन ये. ठीक आहे, तो माणूस म्हणाला. मग तो पर्वतावर पोचला. त्याने आपल्या भाग्याला हलवून जागं केलं. उठ उठ, मी तुला जागवायला आलोय. भाग्याने अंगडाई घेतली आणि म्हणाला, चल, आता मी तुझ्यासोबत सदैव राहीन. तो आता माणूस राहिला नाही, तर भाग्यशाली माणूस बनला आणि त्याच्या भाग्याच्या जोरावर त्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं माहिती झाली. परतीच्या प्रवासात तो पुन्हा त्या राजाकडे गेला. राजाच्या समस्येचे उत्तर देताना तो म्हणाला, तू एक स्त्री आहेस आणि पुरुष वेशात राज्य चालवत आहेस. त्यामुळेच अराजकता निर्माण होत आहे. एखाद्या योग्य पुरुषाशी लग्न कर आणि दोघं मिळून राज्य चालवा. तुमचं राज्य शांततेने भरभराट होईल.
राणी म्हणाली, मग तूच माझ्याशी लग्न कर आणि इथेच राहा. भाग्यशाली झालेला तो माणूस म्हणाला, नाही नाही, माझं भाग्य जागं झालंय, तू दुसऱ्याशी लग्न कर. राणीने आपल्या मंत्र्याशी लग्न केलं आणि राज्य उत्तम चालवू लागली. काही दिवस तो तिथे पाहुणा राहिला आणि नंतर पुढे निघून गेला. तो पुन्हा त्या शेतकऱ्याच्या घरी गेला. त्याच्या समस्येचे उत्तर देताना म्हणाला, तुझ्या शेतात सात कुंड्या हिरे मोत्यांनी भरलेल्या गाडल्या आहेत. त्या काढल्यास तुझी जमीन सुपीक होईल आणि त्या पैशाने तू तुझ्या मुलीचं लग्नही मोठ्या थाटामाटात करू शकेल. शेतकरी म्हणाला, तूच माझ्या मुलीशी लग्न कर. पण भाग्यशाली झालेला माणूस म्हणाला, नाही नाही, माझं भाग्य आता जागं झालंय. तू कुणा दुसऱ्याशी तिचं लग्न लाव. शेतकऱ्याने योग्य वर शोधून तिचं लग्न लावलं आणि आनंदाने राहू लागला. शेवटी तो जंगलात पोचला. वाघाला त्याच्या समस्येचे उत्तर देताना म्हणाला, जर तू एखाद्या मोठ्या मूर्खाला खाल्लंस तर तुझी भूक शमेल. वाघाने त्याची खूप सेवा केली. पूर्ण प्रवासाचं वर्णन ऐकल्यावर वाघ म्हणाला, ए माणसा, भाग्य जागं झाल्यानंतर इतकी उत्तम दोन संधी गमावणारा तू यापेक्षा मोठा मूर्ख दुसरा कोण असेल? मला तर तूच मोठा मूर्ख मिळाला. आता तुला खाऊनच माझी भूक शांत होईल. आणि असं म्हणत वाघाने त्याला खाल्लं. जर तुमच्यात संधी ओळखण्याचं शहाणपण नसेल आणि योग्य वेळी निर्णय घेण्याचे कौशल्य नसेल तर भाग्य जरी तुमच्यासोबत असलं तरी ते काही उपयोगाचं नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही छोटीशी कथा? आवडली असेल तर नक्की लाईक करा.